नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सेवा पंधरवडा कालावधीच्या मोहिमेमध्ये शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असे आवाहन तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी केले. याबाबत अधिक माहिती अशी की राज्य शासनाच्या वतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सेवा पंधरवडा मोहीम सुरू केली आहे. यामध्ये गावातील सर्व पाणंद रस्ते खुले करणे व सदरच्या रस्त्यांना नामांकन दिले जाणार असून ते नकाशावर घेतले जाणार आहेत व अतिक्रमण असलेले रस्ते सुद्धा खुले केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत रस्ता करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येणार आहे. शिवाय शासनाने विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून गावाचा विकास केला जाणार आहे. रस्त्याबाबत तलाठी यांच्याकडे अर्ज सादर करावेत. यामुळे गावातील सर्व शेतकरी बांधवांनी सेवा पंधरवडा मोहिमेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी केलंय.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवडा राबवला जात आहे. या काळात पहिल्या टप्प्यात आपण गावोगावचे जे पानंद रस्ते आहेत, नकाशावर रस्ते आहेत, जे परंपरागत वापराचे वहिवाटी रस्ते आहेत, ते खुले करण्याची मोहीम राबवत आहोत. तालुक्यामध्ये सध्या आपण बारा गावांची त्यासाठी निवड केलेली आहे आणि त्या बारा गावांमध्ये ही मोहीम आपली सुरू आहे आणि त्यानंतर पुढच्या टप्प्यात तालुक्यातील इतरही सर्व गावांमध्ये ही मोहीम राबवण्यात येईल आणि यामध्ये शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक, त्यांचे शेतमालाचं शेत शेत कसायला जाण्यासाठी आणि त्यासाठी त्यांना फायदा होणार आहे. तर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की आपल्या गावात कुठे पाणंद रस्ते अडवले असतील तर त्या संदर्भात आपण गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा मंडलाधिकारी यांना तात्काळ संपर्क साधून त्यां त्यांच्याकडे त्याबाबत आपण तक्रार दाखल करावी, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये पुढील कारवाई करता येईल.